श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 21 तारखेला आहे गुरुपुष्यामृत, त्याविषयीचा व्हिडिओ बनवलेला आहे कालच, तर तुम्ही नसेल पाहिला तर अवश्य बघा. अजूनही सांगते, ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये न येता व्हॉट्सअपला या. आज नाही उद्या 2 दिवसांना माझा तुम्हाला रिप्लाय येईल आणि तुम्हाला तुमची वस्तू मिळेल. असं जर कोणी असेल ज्यांची ऑर्डर 3 महिने 4 महिने पेंडिंग आहे तर व्हॉट्सअपमध्ये मेसेज खाली गेल्यामुळे तुमची ऑर्डर राहिलेली असेल, त्यामुळे हाय करत राहा, तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बिनधास्त राहा, कुठलीही काळजी करू नका. नवीन ऑर्डर करायची असेल कोणतीही तर 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया कॉल करू नका, कॉल केलेले उचलले जात नाहीत. तर आता 23 नोव्हेंबरला आहे काळभैरव जयंती. काळभैरवनाथच म्हणते मी त्यांना, काळभैरवनाथ जयंती आहे आणि 23 नोव्हेंबरला आपल्याला अर्थातच सेवा आणि उपाय करायचे आहेत. सगळ्यात प्रथम जाणून घेऊया की काळभैरवनाथ हे कोण आहेत. तर काळभैरवनाथ हे शंकराचेच एक उग्र रूप असे देवता आहेत. म्हणजे शंकर भगवानांचेच एक उग्र रूप ज्याला आपण म्हणतो ते काळभैरवनाथ आहेत. काळभैरवनाथ यांचे वाहन कुत्रे हे आहे, म्हणजे श्वान, ज्याला आपण श्वान म्हणतो ते त्यांचे काळे काळे श्वान त्यांना अत्यंत आवडीचे होते. आणि काळ्या श्वानाला आपण त्यामुळे बघा, काळ्या श्वानाला आपण खायला घातले की आपले बरेचसे ग्रह, उदाहरणार्थ राहू ग्रह अत्यंत सुधारतो, स्ट्रॉंग होतो आणि आपल्या आयुष्यातल्या निम्म्या अडचणी कमी होतात. काळं डॉग म्हणजे काळं श्वान पाळणं सुद्धा खूप शुभ मानले जाते, कारण त्यामुळे आपला राहू ग्रह अत्यंत स्ट्रॉंग होतो. असे हे त्यांचे श्वान हे त्यांचे वाहन आहे. आणि काळभैरवनाथ हे अत्यंत कडक आहेत आणि काळभैरवनाथ तेवढेच तेवढेच आपली प्रार्थना ऐकणारे सुद्धा आहेत. काळभैरवनाथ हे न्यायाचे देवता आहेत. त्यांना अन्याय सहन होत नाही, त्यांना अत्याचार सहन होत नाही, त्यांना खोटे सहन होत नाही, असे हे देवता आहेत. त्यामुळे काळभैरवनाथांची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही स्वतः सत्यवान असणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. भले तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, पण तुमच्यामध्ये एक खरेपणा असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये एक परफेक्ट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कुणाचे पैसे लुबाडत आहात, तुम्ही कुणाशी वाईट वागत आहात, तुम्ही कुणावर अन्याय करत आहात, अशा लोकांना काळभैरवनाथांची कितीही सेवा करा, एक 0% फायदा होतो. मात्र तुम्ही सत्याच्या मार्गाने चाला, सत्यानं पैसे कमवा, चांगल्या प्रकारे तुम्ही कुठलेही काम करा आणि काळभैरवनाथाच्या शरण जावा. तुम्हाला काळभैरवनाथ इतकं देतील की तुम्हाला सांभाळता येणार नाही. हा अगदी माझा शब्द आहे, तुम्हाला अनुभवाचे बोल आहेत. आता मी बरीच मोठी आहे की मी हे अनुभवाचे बोल तुमच्याशी शेअर करू शकते.
की काळभैरवनाथांच्या जर तुमच्या आसपास मंदिर असेल आणि प्रत्येक रविवारी एक नारळ आणि खडीसाखर घेऊन तुम्ही आरतीला जरी हजर राहिलात आणि त्यांना शरण जाऊन तुमच्या अडचणी बोललात तर तुमच्या आयुष्यातल्या 95% अडचणी काळभैरवनाथ दूर करतील अशी श्रद्धा आहे आणि असं मानलं देखील जातं. तर अवश्य तुमच्या जवळ जर असेल, पुरुषांनी जावं शक्यतो, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन. घरात नसतील जेंट्स तर लेडीजनं गेलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. एक नारळ आणि खडीसाखर घेऊन प्रत्येक रविवारी त्यांचं दर्शन घेतल्यास जसं मी तुम्हाला सांगितलं तुमच्या अडचणी दूर होतील. आता इच्छापूर्तीसाठी सुद्धा काळभैरवनाथ हे अत्यंत चांगले मानले गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर कोणत्याही इच्छा असतील आणि त्या पूर्ण होत नसतील तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काळभैरवनाथांना जर आपण शरण गेलो, शरणाचा अर्थ काय, सगळं काही विसरून, दुःख सुख मोह माया लोभ मोह मत्सर हे सगळं विसरून त्यांना जर तुम्ही शरण गेलात, म्हणजे आपण शरण गेलो तर तुमच्या अडचणी म्हणजे आयुष्यातल्या सगळ्या काही दूर होतील. कोणत्याही प्रकारचे व्यसन असेल, आता तुम्हाला नेहमी नेहमी या सेवा करायला नाही जमत आहेत, म्हणजे मला सुद्धा रोज रोज नाही जमत, मी एकदा काळभैरवाष्टक नेहमी म्हणते. आपल्याला जर या सेवा रोज करायला नाही जमत तर वर्षातून एकदा हा एक दिवस आहे, या दिवशी सेवा करायला विसरू नका. कुठल्याही प्रकारचे व्यसन असेल तुमच्या घरातल्या मुलांना किंवा कुणालाही घरातल्या व्यसन असेल, पतीला वाईट नाद असतील, जुगार, सट्टा, लॉटरी, मटका ह्याच्यामध्ये जर तुमच्या घरातले जेंट्स लोक पैसे घालवत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, अधोगतीकडे जर तुम्ही चालले असाल, आता आजकाल बघा तुम्ही 100 विद्यार्थी आहेत तर त्यातले 50 विद्यार्थी व्यसनाधीन झालेले आहेत. त्यांना कशाचीच फिकीर नाहीये की आपल्याला आई वडिलांनी शिक्षणासाठी का लांब ठेवलेलं आहे किंवा आपण काय केलं पाहिजे, आपण काय करतोय, आपले आई वडील आपल्याला कशासाठी पैसे पाठवत आहेत आणि आई वडील हैराण होतात की अशा मुलांपुढे आम्ही काय करावे. तर आत्ताच्या पिढीमध्ये 50% मुलं अध्यात्माकडे आहेत तर 50% मुलं ही व्यसनाधीन झालेली आहेत. त्यांचं शिक्षणात काय कशातच लक्ष नाहीये, स्वैरभैरती झालेली आहेत. अशा लोकांसाठी काळभैरवनाथांची सेवा करणं म्हणजे आई वडिलांनी केली तरी चालेल, सेवा करणं, रोज काळभैरवाष्टक म्हणणं आणि काळभैरवनाथाचं दर्शन घेणं हे खूप चांगलं आहे. आळस जर तुम्हाला खूप येत असेल, आळसासाठी सुद्धा बघा काळभैरवनाथ आपला आळस झटकून टाकतात. तुम्हाला त्यांच्या चरणाशी विनंती करायची आहे की माझ्या अंगातील आळस जाऊ दे आणि माझ्या मुलाचे, माझ्या पतीचे व्यसन सुटू दे. लवकरच तुम्हाला त्याचा परिणाम दिसून येईल. त्याच्यासाठी काय उपाय करायचा ते पुढे सांगणार आहे. जुगार, सट्टा, मटका हे का खेळू नये तर यामुळे लक्ष्मी नाराज होते, कारण आपण लक्ष्मीला चक्क जुगारात लावतो, म्हणजे जे लावत असतील त्यांना सांगते, जुगारात लावतो आणि अशांवर लक्ष्मी नाराज होते. अशांकडे तुम्ही एकदम 10,000 तुम्हाला मिळतील सुद्धा, तुम्हाला आनंद होईल सुद्धा, पण एकदम 1 लाखाचा 40,000चा फटका जेव्हा बसेल तेव्हा ती लक्ष्मी तुमच्यावर इतकी रुष्ट होईल, इतकी रुष्ट होईल की तुम्ही तिला परत कितीही मनवा ती तुमच्याकडे येणार नाही. म्हणून कृपया जुगार किंवा लॉटरी अशा मार्गामध्ये आपले पैसे घालवू नका. आपले कष्टाचे घामाचे पैसे आहेत ते तुम्ही चांगल्या ठिकाणी, वाटलं तर एखाद्या ठिकाणी डोनेट करा, मंदिरामध्ये 100 रुपये दान करा, पण अशा ठिकाणी घालवू नका. वाईट संगत, निगेटिव्हिटी यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर काळभैरवनाथ जयंती दिवशीपासून पुढे 21 दिवस ही सेवा करायची आहे. काळभैरवनाथ जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, पणती घ्या किंवा कणकेचा घ्या, 2 वातींची एक वात, अशा 4 वाती म्हणजे एकूण 8 वाती तुम्हाला त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यात मोहरीचंच तेल भरायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे आणि 3 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता प्रश्न लगेचच उपस्थित होईल की आमच्या इथे मंदिर नाही, अशा लोकांनी काय करावे, तर अशा लोकांनी घरामध्ये शिवपिंडीची पूजा करावी. त्यानंतर तुम्हाला तो जो दिवा आहे तो शिवपिंडी समोर लावायचा आहे आणि 3 वेळा काळभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, नसेल तरी गुगलला युट्यूबला सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. म्हणायला सोपे आहे, म्हटलात एकदा चालीत की तुम्हाला खूप सुंदर वाटेल. व्यसन, वाद, वास्तुदोष अशासाठी सुद्धा तुम्हाला काळभैरवनाथांना जर तुम्ही शरण गेलात तर अत्यंत फायदेशीर ठरेल. एक उपाय सांगते तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी. 11 लिंबू घ्यायचे आहेत. आता लिंबू बघताना हिरवे घ्यायचे नाहीत, डागाळलेले घ्यायचे नाहीत, तर 11 लिंबू एकदम पिवळे, एकदम छान असे 11 लिंबू घ्यायचे. तुम्हाला माहित नसेल तर सांगते की काळभैरवनाथांना उडीद आणि लिंबू हे सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळं 11 लिंबू आणि मुठभर उडीद तुम्हाला काळे उडीद डाळ नव्हे उडीद घ्यायचे आहेत. 2 अगरबत्त्या, नारळ, खडीसाखर असं तुम्हाला घ्यायचं आहे आणि मंदिरामध्ये जायचं आहे. किंवा घरात जरी सेवा केली चालेल, पण ही 100% सेवा मंदिरातच करायची आहे. अगदीच नसेलच मंदिर तर घरात तुम्ही ही सेवा करू शकता. एक लिंबू हातात घ्यायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे, काळभैरव अष्टक म्हणायचं आहे, लिंबू एखाद्या ताटलीत ठेवायचा आहे. दुसरं लिंबू हातात घ्यायचं आहे, जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे, वेगवेगळ्या इच्छा पण बोलू शकता आणि लिंबू ताटलीत ठेवायचा आहे. असं 11 वेळा काळभैरव अष्टक ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि या लिंबाची माळ करून तुम्हाला मंदिरामध्ये व्हायची आहे. आता हा सगळा विधी घरात केलात तरी चालेल आणि माळ घेऊन तुम्ही मंदिरात गेलात तरी चालेल. माळ व्हायची आहे आणि काळे उडीद सुद्धा तुम्हाला तिथं व्हायचे आहेत. आणि तिथला जो अंगारा आहे, तिथला जो अंगारा, उदबत्तीचा अंगारा तिथं असतो बघा, तो तुम्हाला पुडीत घालून घरी आणायचा आहे, सगळ्यांना लावायचा आहे आणि थोडासा घरात फुंकायचा आहे. तुमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होण्यास खूप जास्त मदत होईल. आता कसं आहे, लक्ष्मी रागावली आहे तुमच्यावर की लक्ष्मी नाराज झाली आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, अध्यात्म. मी नेहमी सांगते अध्यात्माशी जोडले जावा. या दिवशीच दुपारी 12 वाजता तुम्हाला एक सेवा सांगते, घरात करायची. आपली शिवपिंडीवर आपल्याला तामणात घेऊन अभिषेक करायचा आहे. आधी पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा पाण्याने, त्यानंतर मंत्रजप करायचा आहे. ओम काळ भैरवनाथाय नमो नमः, ओम श्री काळ भैरवनाथाय नमो नमः. त्यानंतर पिंडीला भस्म लावायचा आहे आणि पांढरा नैवेद्य कोणताही दाखवायचा आहे. 11 बेलपत्र पालथे व्हायचे आहेत आणि त्या प्रत्येक बेलपत्राला चंदनाचा टिळा किंवा त्याच्यावर ओम नमः शिवाय असं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर किती 11 बेलपत्र वाहू शकता, 21 वाहू शकता, 51 वाहू शकता, 108 वाहू शकता आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम श्री काळभैरवनाथाय नमः. त्यातलं नंतर दुसऱ्या दिवशी एक बेलपान तिजोरीत, एक बेलपत्र मुलांपाशी, 2 मुलं असतील 2 मुलांपाशी, एक बेलपत्र पतीच्या पाकिटात, एक बेलपत्र तुमच्या पाकिटात असं ठेवायचं आणि बाकीची निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये खूप जास्त फायदा होईल. मुलांना शिक्षणाची ओढ नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर संध्याकाळी 6 नंतर महादेवाच्या मंदिरामध्ये एक पणती मोहरी तेल आणि 4 वाती, म्हणजे 4 म्हणजे 8 वाती, 2 2ची 1 वात करून असा दिवा तुम्हाला काळभैरवनाथ मंदिरामध्ये दान करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या मुलांसाठी. महादेव मंदिर नसेल तर घरात उदबत्ती लावा पिंडी पुढे म्हणजे देवघरापुढे आणि तो अंगारा तुम्हाला हातामध्ये घेऊन 3 किंवा 11 वेळा काळभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि त्या दिव्यातला जो आपण चौमुखी दिवा लावलाय त्या तो दिव्यातला तेलाचा टिळा तुमच्या कपाळाला किंवा प्रत्येकाच्या डोक्याला लावायचा आहे आणि अंगारा सगळीकडे फुंकून अंगाऱ्याचा टिळा लावायचा आहे. उरलेला अंगारा जपून ठेवायचा आहे. कधी असं वाटलं की मुलं नीट वागत नाहीयेत, पती नीट वागत नाही किंवा घरात काही निगेटिव्हिटी एकंदरीत आलेली आहे, अशा वेळेस या अंगाराचा तुम्हाला वापर करायचा आहे. उजव्या हातात अंगारा घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो सगळ्या घरामध्ये फुंकायचा आहे. काळभैरवनाथ जयंतीचे अजूनही 1-2 व्हिडिओ नक्की येतील, तर ते बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.